नमस्कार, मी सृष्टी पाटील. महाराष्ट्रभर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहतंय आणि यामुळंच प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात आता प्रचाराचा धुमाकूळ माजलेला आहे. आता मी सध्या आहे ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगावमध्ये, जिथं नगरपरिषद निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सगळ्याच पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते प्रचाराचा अगदी धुरळा उडवत आहेत. तर याच अनुषंगानं आज आपण पाहणार आहोत इथं कोपरगावात नेमकी हवा कुणाची आहे हे या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
बापूसाहेब धर्माजी पवार.
अच्छा, इथलेच आहे तुम्ही?
हा हिंगणीचे आम्ही.
अच्छा, म्हणजे इथं तुमचा कोपरगावशी नेहमी संबंध येतो, बरोबर? काय म्हणता, इतक्या वर्षात kopargaon काय परिस्थिती आहे, विकास काय, कामं काय आहेत?
कोपरगावात आपल्या कामच नाही आहे, फक्त आमदारचे फ्लेक्सबोर्डच दिसता
हां, बरं
आणि कुठल्याही प्रकारचे कामं नाही. जे रस्ते केलेले ते पण खड्डे आहे सगळे रस्त्याला.
बरं. हां, मग आता काय वाटतं या निवडणुकीत काय होईल? सगळ्याच पक्षांचे नेते आहेत, सगळ्याच पक्षाचे उमेदवार आहेत, चुरशीची लढत होणार म्हणतायत, काय होईल या निवडणुकीत?
ह्या निवडणुकीत vivek bhaiyya kolhe यांचा उमेदवार परागजी संधान साहेब हे निवडून येतील आणि ते पण भरपूर मतांनी निवडून येतील.
हां हां, काय वाटतंय असं, इतका विश्वास काय आहे vivek kolhe आणि parag sandhan यांच्यावरती?
विवेक कोल्हेंचं कामच चांगलं आहे.
अच्छा, काय काय कामं केलेली आहेत?
कामं म्हणजे ते गोरगरिबाच्या प्रत्येक कामात आहे.
बरं, अच्छा, म्हणून आता तुम्ही नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून पाहताय?
हो, त्यांच्या कामामुळेच आम्ही परागजी संधान हेच नगराध्यक्ष झाले पाहिजे.
ओके, अच्छा, आणि एकंदरीत कोपरगावात हवा कुणाची?
कोपरात हवा आहे ना vivek bhaiyya कोल्हेंची.
अच्छा, नक्कीच नक्कीच. ही आहे, आपण जाणून घेतोय लोकांच्या गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारा नेताच यावेळी नगराध्यक्ष व्हावा असं लोकांचं मत आहे, हेच आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार ताई, नाव काय?
कविता वाघमारे.
अच्छा, इथल्याच आहे तुम्ही?
हो, kopargaon.
अच्छा, काय करता तुम्ही?
माझा छोटासा बिझनेस आहे.
अच्छा, तर मग मला सांगा, तुम्ही इथल्याच आहे, इतके वर्ष kopargaon पाहताय, काय म्हणताय विकासाची स्थिती काय आहे, कामं झाली आहेत का?
काहीच पाहिजे तशी झालेली नाही आहे, म्हणजे पाहिजे तो विकास झालेला नाही आहे.
काय पाहिजे, काय अपेक्षा आहेत तुमच्या, काय कामं व्हायला?
म्हणजे असे सगळे म्हणजे असे पाहिजे म्हणजे सगळं काही आहे, रस्ते नाही, ॲक्सिडेंट होतात, भरपूर काही आहे अशा.
अच्छा, असं आहे.
हां, फक्त कोपरगावचा विकास झाला पाहिजे आणि महिलांचं जे विचार करेल ना त्याचा आम्ही विचार करू.
अच्छा, मग असं काय वाटतंय, सगळ्याच पक्षाचे उमेदवार आहेत इथं आणि सगळ्यांची चुरशीची लढत होणार आहे, कोण वाटतंय तुम्हाला त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करेल असं?
संधान पराग.
parag sandhan वाटतात.
हो.
आणि मग नगराध्यक्ष म्हणून तुम्ही पाहताय चेहरा त्याचा
चेहरा, नवीन चेहरा म्हणजे काहीतरी असं नवीन काहीतरी बुवा, जी एक उम्मीद आहे त्यांच्याकडनं का बुवा जे इथून मागे नाही झालं तर इथून पुढे होईल बुवा असं वाटतं.
असं वाटतंय त्यांच्याकडून.
हो.
आणि मग इतका विश्वास का आहे त्यांच्यावरती, म्हणजे तुम्ही इतका विश्वास ठेवताय, नवीन नेतृत्व आहे.
ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी नाही ठेवला, आता यांना एक संधी देऊन बघू.
अच्छा, नवीन संधी द्यायची आहे.
नवीन संधी.
म्हणजे एकंदरीतच कोपरगावात हवा कुणाची?
संधान पराग.
अच्छा, एक ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत kopargaonचे. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
माझं नाव धोंडीराम माधवराव दहे.
अच्छा, नेम इथले स्थायिक आहे तुम्ही kopargaonचे?
हा हा म्हणजे इथं असतोच आम्ही काही.
अच्छा, मग मला सांगा, इतक्या वर्षात तुम्ही kopargaonला पाहताय, काय स्थिती आहे, विकासाचं काय चित्र आहे, कामं कशी झाली?
विकासाचं आपल्या मॅडम होत्या त्यावेळेस चांगले विकासाचे कामं होते आपल्या कोल्हेताई आमदार होत्या त्यावेळेस.
कोण मॅडम? हां.
पण आता तर फार सगळी रस्त्याची याची फार दुर्दशा झाली, सगळ्या धुळीचे रस्ते झाले.
हं. हं.
त्याच्यामुळं आता आपल्याला असं वाटतं, आता हे आपले जे संधान साहेब उभे केले vivek bhaiyya kolhe आणि बिपिनदादा कोल्हे यांनी, त्यांनाच सगळं मतदारांनी भरघोस मतांना निवडून दिलं पाहिजे, म्हणजे आपल्या शहराचा विकास होईल.
हां. अच्छा, मग का बरं इतका विश्वास का आहे कोल्हेंवरती आणि parag sandhan यांच्यावर?
हा, मग आता ते कसं आहे, आता आता खाल्लं बी सरकार आपलं मुंबईचं त्यांचंच आहे, BJPचं, वर मोदी साहेबाचं आहे आणि त्यांचे कामं चांगले आहे.
हां. हां.
मोदी साहेबांनी आज 19 सालापासून प्रत्येक शेतकऱ्याला याला हे दिले, 2-2 हजार रुपयाचे हे दिले, अनेक योजना दिल्या. आता पाऊस झाला त्याला मदत दिली, फडणवीस साहेबांनी दिली आणि आपल्या कोल्हेताई वेळोवेळी जाऊन सगळ्या तिकडे फडणवीस साहेबाला चर्चा करून आपल्या kopargaonचे बरेच प्रश्न सोडवतात.
हां.
त्याच्यामुळं एकदम त्यांचं म्हणजे त्यांच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर सगळ्या ज्येष्ठ नागरिक आणि सगळ्या पब्लिकांचा जवळजवळ 99% हेच आहे.
अच्छा अच्छा, मग मला सांगा, एकंदरीत या निवडणुकीमध्ये 2025च्या kopargaonत हवा कुणाची?
kopargaonत हवा यांची चांगली राहणार आहे मॅडम, कमळ संधान साहेब.
कोणाची? कमळाची हवा असणार आहे. अच्छा, आणि नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून
हा अध्यक्षाचा चेहरा म्हणून बहुतेक ते अण्णा निवडून येतील असं आपल्याला खात्री आहे.
parag sandhan.
हो, parag sandhan.
अच्छा, नक्कीच, धन्यवाद काका. हे आपण पाहतोय, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा इथले जे नागरिक आहेत त्यांचं मत आहे की नवीन नेतृत्वाला संधी देणं आणि त्यांच्याकडून कामाची अपेक्षा पूर्ण होईल अशी त्यांची आशा आहे.
चालू केला का? काय म्हणता?
काय म्हणताय दादा, नाव काय तुमचं?
अशोक मुरलीधर वराट,
अच्छा, इथलेच आहे प्रॉपर kopargaonचे?
प्रॉपर kopargaon तालुक्याचे.
अच्छा, तर मग मला सांगा, इतक्या वर्षात kopargaon बघताय तर काय परिस्थिती आहे kopargaonच्या कामांची, सगळ्या विकासाची?
विकास याच्यावर दिसतो, कागदपत्रे दिसतो, रस्त्यावर काही विकास दिसत नाही आहे.
बर, का बरं असं?
काय ही बाजारपेठ पहा, आता 12 वाजले, आहे का गिऱ्हाईक, आहे का? काहीच नाही. धूळमुक्त गाव करा, त्यांना सांगा कोण उभं आहे काय नाही, बरोबर आहे की नाही?
हां हां हां, बरोबर आहे. मग मला सांगा, याच्या अगोदर जे लोकप्रतिनिधी होते, निवडून आलेले होते, त्यांनी काही कामं केली असं वाटतंय?
आता लोकप्रतिनिधी ashutosh kale साहेबच होते, त्यांनी काम कसं केलं कसं नाही, आता जनता पण बघते कसं चालू आहे कसं नाही चालू.
हां. बरं, मग मला सांगा, आता परत एकदा संधी आहे, 9 वर्षानंतर परत नगर परिषदांच्या निवडणुका आल्यात, तर या निवडणुकीत कुणाकडनं अपेक्षा आहे की त्यांनी काम करतील असं वाटतंय थोडंसं?
नाही वाटतं नाही, थोडंसं म्हणजे जास्त प्रमाणात वाटतं.
हां.
कोल्हे कुटुंब जे आहे ते kopargaonशी निगडीत आहे, जवळ असल्यामुळं लवकर ॲम्ब्युलन्स सुविधा असो किंवा त्यांची काही यंत्रणा असो, ती लवकरात लवकर इथं कोपरगावकरांना मिळते.
हां. बरं. हां. बरं.
त्याच्यामुळं थोडंसं त्यांच्याकडून आम्हाला जास्त प्रमाणात अपेक्षा आता यंदा यावेळेस.
अच्छा अच्छा, म्हणजे ठाम विश्वास वाटतोय.
हो, ठाम विश्वास वाटतो.
आता मग त्यांच्या नेतृत्वात आहे आपले उमेदवार नगराध्यक्ष पदाचे parag sandhan.
परागजी संधान साहेब.
अच्छा, मग वाटतंय का नगराध्यक्ष पदाचा चेहरा?
हो, त्यांची लोकांकडनं म्हणजे जाणारे येणारे लोक वगैरे आहेत ना, त्यांच्याकडून तर आम्हाला कळतंय.
हां
आणि परत अजून कसं आहे की जे काम जे विवेक भैया करताय समजा त्यांच्या माध्यमातून समजा.
हां, काय पार्श्वभूमी आहे विवेक कोल्हेंच्या कामाची?
नाही, विवेक भैयांची पार्श्वभूमी अशी आहे की जे ग्राउंड लेवलला जे काम व्हायला पाहिजे ते ते करून दाखवणार आणि दाखवतातच.
बरं.
जे शब्द देता ते पूर्ण केल्याशिवाय ते राहत नाही.
हां, बरं बरं बरं, असं आहे म्हणून वाटतं की त्यांचा.
हो, त्यांचा शब्द तो शब्द असतो.
अच्छा अच्छा, तर काय वाटतं विजन बद्दल, काय वाटतंय vivek kolhe यांच्या विजन बद्दल काय वाटतंय?
हो. नाही, विवेक भैयांचं विजन एकदम खूप चांगलंच आहे, एकदम सुंदर आहे.
हां हां
त्यांच्या विजनवरतीच विश्वास ठेवून लोकांनी आत्ताच्या का मागच्या आत्ता पंचवार्षिक जी झाली, आत्ता आमदारकीची निवडणूक जी झाली, त्या आमदारकीच्या निवडणुकीला विश्वास ठेवूनच परत एकदा आशुतोष दादाला संधी दिली होती.
हां हां हां, बरं.
पण त्या आशुतोष दादांनी फक्त कागदपत्री काही गोष्टी केल्या.
हां हां
त्याच्यानंतर 4 वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका प्रशासकीय म्हणून ते सुद्धा स्वतः होते, त्यांचा दाब होताच प्रशासकीय म्हणून, पण तरी कामं नाही झाले.
हां हां, अच्छा,
किती धूळ आहे कोपरगावात, तुम्ही आला असताना बघत असताना.
त्याबद्दल एक मला विचारायचं, त्यांच्या PNचा काहीतरी विषय आहे, तो काय आहे नेमका विषय?
PNचा विषय असा आहे, आता लोक सांगता किंवा लोक येणारे जाणारे म्हणता की बुवा त्यांच्या PNनी काही पैसे घेतले किंवा कुठं काय केलं किंवा असं केलं तसं केलं, असं लोक म्हणतात.
हां, बरं. हां हां,
आपण काय पाहिलेलं नाही किंवा काही नाही, पण एकंदरीत ते मध्ये भांडणं झाले, पेपरबाजी झाली त्या यूट्यूबला, त्याच्यानंतर फेसबुकला.
बरं बरं. हां, बरं. हां हां,
आता युग सध्या याचं आहे, तर त्याच्या सोशल मीडियावर वाचण्यात आलं की त्यांच्या PNनी भांडणं केले किंवा काय केले, आता समोरच्या पार्टीने केले, कसं केलं काय केले, त्याच्यात आपल्याला एवढं माहीत नाही, पण सोशल मीडियातून सगळं माहीत होतं किंवा हे होतं.
सोशल मीडिया. हां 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 हां, माहिती नाही. हां,
त्या अनुषंगाने म्हणजे तुम्ही विचार करा, इतर मागं होते समजा कोल्हे साहेब पण होते.
अच्छा. हां, मग आता मला सांगा, याच्या अगोदर kaka koyate सुद्धा नगरसेवक होते आणि त्यांच्या पत्नी सुद्धा नगराध्यक्ष होत्या, त्यावेळेस कामाची काय परिस्थिती होती?
त्यावेळेस मी लहान असेल किंवा कदाचित मला एवढं आठवत पण नाही.
हां,
कोपरगावात मी त्यावेळेस नव्हतो. कोपरगावात मी आता एक 15 वर्षापासून माझं दुकान आहे, त्या पद्धतीने कार्यरत आहे मी.
अच्छा अच्छा.
पण अगोदर मला काय माहीत नाही. पण काका जर आता त्यांच्या मुलाखतीमध्ये पाहिलं सोशल मीडियाच्या माध्यमातून की काकांनी असं सांगितलं होतं की बुवा मी 25 वर्षामधून 50 वर्षानंतर मला संधी मिळाली किंवा काय मिळालं की बुवा मी काम करणार किंवा काय.
हां,
मग इतक्या दिवस काका बाहेरचेच समजा ह्याच्यामध्ये होते, इतर समजा राज्यांमध्ये जात होते किंवा पतसंस्थेच्या माध्यमातून कार्यरत काम करत होते.
बँकेत. हां
मग त्यावेळेस त्यांना kopargaon दिसत नव्हतं का? आपल्या कोपरगावमध्ये त्यांनी प्रस्थ वाढवायचं होतं किंवा काही करायचं होतं, त्यांनी ते केलं का?
हां हां, बरं.
ते नाही केलं.
मग आता ते म्हणताय की बुवा मी असं करीन तसं करीन.
हां,
मग 50 वर्षानंतर जर ते म्हणताय आता करीन मी, मग इथून मागं कुठे होते, कुठे होते?
बरोबर
त्यावेळेस त्यांना विकास दिसला नाही का? त्यावेळेस kopargaonची बाजारपेठ दिसली नाही का?
बरोबर बरोबर. म्हणजे आता म्हणजे तुम्हाला बदल बघायचा आहे?
बरोबर आहे की नाही? बदल बघायचा निश्चित.
निश्चित बघायचं.
हो, यावेळेस परागजी संधान साहेबच ओनली फॉर.
म्हणजे
माझं मत इथं नाही तरी पण लोकांचे मत जाणून घेऊन या माझ्या प्रतिक्रिया आहेत.
अच्छा, मग मला सांगा एकंदरीतच kopargaonत हवा कुणाची?
हवा फक्त ओनली फॉर भैयासाहेब आणि परागजी संधान साहेब.
अच्छा, नक्कीच नक्कीच, धन्यवाद. ही आपण मतं पाहतोय, इथल्या स्थानिक व्यावसायिक आहेत आणि इथं लोक येत असतात, लोकांच्या चर्चा आहेत आणि एकंदरीत kopargaonतलं वातावरण बघून त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेतलं.